आंतरवाली सराटीतच प्रति आंदोलनाचा अट्टहास का, या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. संविधानानं प्रत्येकाला आंदोलन करण्याचा, उपोषण करण्याचा किंवा लोकशाही मार्गानं विरोध दर्शवण्याचा किंवा मागण्या मागण्याचा अधिकार आहे. जरांगे पाटील वर्षभरापेक्षा जास्त दिवसापासून अंतरवाली सराटीत वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन करत आहेत. त्यांचं हे सहावं उपोषण आंतरवालीमध्ये आहे. आणि असं असताना वर्षभरापासून तिथं आंदोलन सुरू असताना तिथंच काही राजकीय महत्त्वाकांक्षा असलेले, मंत्र्याचा वरदहस्त असलेले लोक का उपोषणाला बसतात? त्यांना दुसरीकडे जागा नाही का? महाराष्ट्र दुसरीकडे शिल्लक नाही करायला? भारत दुसरीकडे शिल्लक नाही का? का फक्त आंतरवाली सराटीच फार मोठं गाव आहे? आंतरवाली सराटी आहे का? आंतरवाली सराटी ना भारताची राजधानी आहे, ना महाराष्ट्राची राजधानी आहे, ना कुठल्या विभागाचं मुख्यालय आहे, ना कुठल्या जिल्ह्याचं मुख्यालय आहे, ना कुठल्या तालुक्याचं मुख्यालय आहे, ना कुठलं शहर आहे. त्या गावात धड नीट रस्ता सुद्धा नाही. मा जरांगे पाटलांनी आंदोलन करण्या अगोदर या गावाची ओळख काय होती? आणि जरांगे पाटलांनी याच्या आंदोलनामुळं राज्यभर नव्हे, संबंध देशभर याचं नाव गाजलं. एवढंच नव्हे तर जगभरातील माध्यमांनी, बऱ्याचशा माध्यमांनी याची दखल घेतली. अशाच गावात पावणे चारशे किलोमीटर अंतरावर हाके उपोषणासाठी काही दिवसापूर्वी अट्टहास करतो जूनमध्ये. अशाच गावामध्ये काल मंगेश ससाने पुण्यावरून येऊन तिथं बसतो का हो? तिथंच नेमकं काय आहे? तिथं काय मंत्रिमंडळ आहे का? नेमकं आहे काय? तर बांधवांनो, हा हा एक वेगळा उद्देश आहे. मराठा आणि ओबीसी बांधवामध्ये वाद कसे वाढतील यासाठीच हा प्रयत्न आहे. तुम्ही म्हणाले कसं काय शक्य आहे? आता सरळ गणित आहे. जरांगे पाटलाचं उपोषण तिथं व वर्षभरापासून वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन सुरू आहेत. जरांगे पाटलांना भेटायला हजारो अनुयायी समर्थक हे आंतरवाली सराटीमध्ये येतात. आपण ते वेगवेगळ्या समाज माध्यमातून पाहतो. हाकेनं ज्यावेळेस जूनमध्ये आंदोलन केलं त्यावेळेस वडीगोद्रीला सुद्धा अनेक ओबीसी बांधव त्यांना भेटायला आले. आता मंगेश ससानेचं आंदोलन जर तिथंच सुरू होत असेल, झालेलं आहे, तिथंच असेल आणि ते हे विनापरवानगी असेल, तर हे कस हे किती कठीण आहे. हे प्रशासनाचं अपयश नाही का? कसं काय त्या विनापरवानगी आंदोलन करू शकतं का? एका गावात दोन समोरासमोर आंदोलन होऊ शकतात का? हा, ते कुठल्या मुख्यालय असेल तर तिथं पंचवीस असतील, आझाद मैदानात तिथं शंभर असतील, परंतु हे खेडं आहे हो, दुर्गम भागातलं खेडं आहे, मागासलेल्या भागातलं खेडं आहे आणि तिथंच कसं काय, तिथं अट्टहास का? तर यामागं निश्चित काहीतरी कुटील डाव आहे. मग त्यांचे समर्थक यांना भेट भेटायला येणार, ज्या ज्याचे त्याचे त्याला समर्थक भेटायला येणार आणि मग यातून होणार काय? जर कोणाचा कोणाला चुकून धक्का लागला, कुणाच्या मोटरसायकलचं कोणाला धक्का लागला किंवा एखादा अतिउत्साही असतो, भावनेच्या भरात घोषणा देऊन जातो, दुसऱ्याला ती सहन होत नाही, मग हा नाहक वाद वाढवायचा प्रयत्न आहे ना. आणि याची सुरुवात नामदार भुजबळ साहेबांनी केलेली आहे. ज्या जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलाचा मरण उपोषण आहे, भुजबळ भुजबळ साहेबांनी ओबीसी एल्गार परिषदा प्रति आंदोलन म्हणून घेण्याचं ठरवलं महाराष्ट्रामध्ये आणि त्याची सुरुवात त्यांनी अंबडमधूनच केली. बा त्यानंतर हाकेचं उपोषण सुद्धा तिथंच आंतरवालीच्या वेशीवरच घडून आणलं गेलं. का हाकेचं गाव सा सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील जोजारपूर, तिथून जवळपास तीनशे पंच्याहत्तर किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर आहे, मग तिथंच का? पण त्याच वेळेस अनेक उपोषणं सरकारनं घडून आणले. बा कशी किती म्हणजे हा दैव दुर्विलास म्हणावा लागेल. कारण ज्यावेळेस वडीगोद्रीला हाकेचं आंदोलन सुरू होतं त्यावेळेस बीडमध्ये एक रास्ता रोको झाला, त्या रास्ता रोकोला नामदार भुजबळांनी फोन केला आणि याच्या क्लिप्स उपलब्ध आहेत, व्हिडिओ उपलब्ध आहेत की तुम्ही रस्त्यावर उतरल्याबद्दल धन्यवाद, आपले हाके हे वडीगोद्रीला आंदोलन करत आहेत, तसेच आपले दुसरे सन्माननीय ॲडव्होकेट मंगेश ससाने हे पुण्याला उपोषण करत आहेत. हे कोणाचे वाक्य आहेत? नामदार भुजबळांचे. हाकेने उपोषण मागं घ्यायचं असताना वाटाघाटीला कोणाला पाठवलं? नामदार भुजबळ साहेब, नामदार धनंजय मुंडे साहेब, आदरणीय लोकनेत्या पंकजा मुंडेताई किंवा आणखी इतर मंडळी, हे त्यांच्या वाटाघाटीचे मेंबर. पहा, सरकारमधले मंत्री सरकारबरोबर चर्चा करताय, आहे की नाही कमाल? आणि एवढ्यावरच थांबत नाही, उपोषण मागं घ्यायला पुन्हा हेच मंत्री सिस्टम म्हणजे सरकारमधील घटक म्हणून, मायबाप सरकारमधील सदस्य म्हणून हेच मंत्री तिथं ज्यूस पाजायला हजर, म्हणजे उपोषणाला हेच बसवणार, उपोषणाच्या वाटाघाटी सरकारबरोबर हेच घडून आणणार. आणि कमालीची गोष्ट आहे, उपोषण सोडवायला सुद्धा तेच. बरं एवढंच नाही, त्या उपोषणामध्ये नामदार भुजबळ साहेबांनी जय भाषण ठोकलं आणि भाषण काय होतं, अगदी अति प्रति एल्गार केला. पहा तुम्ही ते भाषण काढून पहा, तलवारीची भाषा केली, धार लावावी लागेल म्हणून त्या तिथंच. ते प्रतिकात्मक जरी असलं तरी मंत्र्याच्या तोंडी, मंत्री हा मायबाप असतो, तो राज्यघटनेची शपथ घेतो, कोणाविषयी ममत्व भाव किंवा कोणाविषयी आकसभाव बाळगणार नाही. तो बारा कोटी राज्याच्या जनतेचा लोक लोकप्रतिनिधी असतो आणि हे सरळ एकांगी वागत आहेत. एवढ्यावरच गोष्ट थांबत नाहीत, लगेच ते ससानेचं आंदोलन सोडायला जातात आणि तिकडेही वादग्रस्त वक्तव्य तिथं सुद्धा करतात. म्हणजे या गोष्टी जर अशा असतील तर हे गंभीर घटना असं म्हणावे लागेल. बरं, हा मंगेश ससाने कोण आहे आपल्याला एकदा पाहायचं आहे. तर मंगेश ससाने हा एक वकील आहे आणि त्याचं नाव कुठेही माहीत नव्हतं, परंतु भुजबळांच्या छत्रछायेखाली इंदापूरला जी ओबीसी एल्गार परिषद झाली त्यामध्ये प्रकाश शेंडगे साहेब उठले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला लपून ठेवलेली एक गोष्ट जाहीर करायची आहे. पहा, तिथं काही हजारांचा समुदाय आहे, चार पाच हजार लोक आहेत, तिथं जाहीर सांगितलेलं आहे, मीडियामध्ये आहे ते, पहा तुम्ही ते काढून. आणि ते म्हणतात की मराठा आरक्षणाचं दोन हजार अठराला देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना दिलेलं एस सी बी सी आरक्षण जे आहे, जे पाच मे दोन हजार एकवीस रोजी सर्वोच्च न्यायालयानं रद्द केलं, त्याचं पेकाट आम्ही मोडलं असं कोण म्हणतंय? प्रकाश अण्णा शेंडगे भुजबळांच्या छत्रछायेखाली समोर त्यांच्या म्हणताय. आणि तिथं याचिकाकर्ता कमलाकर दराडे हजर होता आणि त्याचे दोन वकील, ते वाघ म्हणतात त्यांना, एक होते धुळे पाटील आणि दुसरे होते मंगेश ससाने. हेच ते मंगेश ससाने. आणि याच मंगेश ससानेनं सगळे सोयरे अंतिम अधिसूचना अंतिम व्हायच्या अगोदर कोर्टाचा दरवाजा ठोठावलेला आहे. याच मंगेश ससानेनं कुणबी नोंदी विरोधात न्यायालयात धाव घेतलेली आहे, कुणबी दाखल्याविरोधात न्यायालयात धाव घेतलेली आहे. हेच मंगेश ससाने ज्यावेळेस राजकीय पक्षांची सर्वपक्षीय बैठक सन्माननीय सरकारनं बोलवली होती, त्या बैठकीला विरोधी पक्षांनी बहिष्कार टाकला. वास्तविकता विरोधी पक्ष सुद्धा तेवढेच जबाबदार आहे. तर त्याच बैठकीला मंगेश ससानानं सगळं ब्रिफिंग या बैठकीला केलेलं आहे. हाच मंगेश ससाने आहे आणि तो काल आता आंतरवालीमध्ये येऊन बसलेला आहे. मग आता याला पाठबळ कुणाचं आपण जरूर विचार केला पाहिजे की यांना काय घडवायचं. आणि मराठा बांधवांच्या संयमाची आणि सत्वपरीक्षेची ही वेळ आहे, कारण मराठा हा मोठा भाऊ आहे, आपलं ते कर्तव्य आहे. कुणी काहीही केलं तरी आपल्याला आपली शांतता तितकीच महत्त्वाचे. आरक्षण तर घेणारच, कारण आपल्याला मॅनेज न होणारा खामक्या नेता भेटलेला आहे, त्यामुळं आरक्षण जरूर मिळणार आहे. मात्र यांच्या कुटील डावाला बळी पडू नये. सरकारनं अनेक गोष्टी केल्या. सरकारनं जरांगे पाटलाच्या विरोधात बरेचसे मराठा लोक उभं उभा केले. काही महाराजांना पत्रकार परिषदा घ्यायला लावल्या, एका बाईला बोलायला लावलं, तिकडं जरांगे पाटलाचे दोन तीन सहकारी इकडून उचलून घेऊन जाऊन त्यांना पत्रकार परिषद घ्यायला लावली. एवढ्या वर्गणी थांबलं नाही. बार्शीचा आमदार राजेंद्र राऊत यांना त्या ठिकाणी ठिय्या आंदोलनाला बसवलंय. इकडं छत्रपती संभाजीनगरला सुद्धा एक आंदोलन सुरू आहे. ते आंदोलन किती वेळेस बसलं आणि किती वेळेस उठलं तर त्याचे फोटो आपल्याकडं समाज माध्यमातून व्हिडिओसुद्धा आलेले आहेत. कुणी कुणी ते उपोषणाला त्या ताईला ज्यूस पाजला, रस पाजला किंवा आणखी काय पाणी पाजलं, तर ते एकदा अब्दुल सत्तारांनी, एकदा याचिकाकर्ते विनोद पाटलांनी, एकदा दीपक केसरकर साहेबांनी, म्हणजे अशा अनेक घस घटना आहे. सरकारनं हे सगळं करून पाहिलं. सरकारनं ओबीसीच्या आंदोलनात सुद्धा विरोधात उतरून पाहिले, मंत्री विरोधात उतरून पाहिले, तरी काय होत नाही. बाजूला आंदोलन केलं तरी काय होत नाही. म्हणून आता गावातच उपोषणाचा अट्टा सुरू आहे. म्हणजे काय कमालीची गोष्ट आहे का नाही?
ज्या सरकारला वाटतं की आम ज्या पक्षाला वाटतं की आमचा डी एन ए ओबीसी आहे, जो ओबीसी हित की राज करेगा वही देश पे, जो ओबीसी हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, असे जर लोक म्हणत असतील तर किती दु दुःखी गोष्ट आहे, दुर्दैवाची गोष्ट आहे. मतदान कोणी कोणाचं घ्यायचं ते आता त्याचा प्रश्न आहे, नाहीतरी भूलथापा मारूनच हे राजकीय पक्ष निवडून येतात. पण बांधवांनो, यांच्या दबावाला बळी पडू नका. मराठा ओबीसी हा गाव पातळीवर गावगाड्यात अजूनही एक आहे. काही राजकीय टोळके सोडून द्या, ते आमदारकीची भाषा करतात, काही खासदारकी पाहिजे, काही विधान परिषदा पाहिजेत, काहींना महामंडळ पाहिजे, आणि असेच लोक या ठिकाणी मराठा आणि ओबीसी बांधवात दरार निर्माण करण्याचा प्रयत्न केलं करत आहेत, तो आपल्याला हाणून पाडायचा आहे.